नमस्कार मित्रांनो, भुजलधारामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, मी आज चाललो आहे सोलापूर जिल्ह्यात तुळशी या गावी. तिथं माझ्या मित्राचं गाव आहे ते आणि त्यांना तिथं प्यायला पाणी नाही, त्यामुळे त्यांनी विनंती केली. त्या विनंतीवर आज मी 20 जानेवारी 2024ला तुळशी गावी चाललो आहे. तिथे 2 ते 3 पॉईंट आहेत. मागच्या एक 4 ते 5 दिवसापासून ते माझ्या कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये होते आणि मी ड्युटीवरून येऊन आज निघालेलो आहे, पण प्यायला पाणी नसल्यामुळं जाणं भागच होतं. त्यामुळं आता मी जातोय, पाहूयात पॉईंट कसे निघतात, कारण तिथं सध्याच्या कंडिशनला प्यायला देखील पाणी नाही म्हणजे वातावरण किंवा कंडिशन टाईटच राहणार आहे. परंतु आपला 100% प्रयत्न राहणार आहे की तेथे पाणीच निघावं. पाहूयात पुढे काय होतं. आता डायरेक्ट आपण भेटू तुळशी गावी प्रत्येक पॉईंटच्या ठिकाणी.